माझ्या आयुष्यात झालेल्या एका छोट्या चुकीचा मोठा बाऊ करून माझ्या विरोधात षडयंत्र झालंय, त्याच्या मला वेदना होत आहेत, मी उमेदवारी अर्ज मागे घेतेय असं म्हणत पुणे महानगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक दोन फुलेनगर शाहूचाळ इथनं भाजपच्या अधिकृत उमेदवार असणाऱ्या पूजा मोरे जाधव यांनी त्यांचा अधिकृत अर्ज मागे घेतलाय. खरं तर भाजपकडनं पूजा मोरे यांना उमेदवारी मिळाल्यापासूनच त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठली होती. सोशल मीडियावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी पूजा मोरेंचा इतिहास खंगून काढला. त्यांचे देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणारे, राहुल गांधींसोबतच्या पदयात्रेतले, पहलगाम हल्ल्याच्या वेळी त्यांनी केलेली वक्तव्य ही भाजपच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः खोदून काढली. या सगळ्यानंतर अखेर पूजा मोरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. पण यामागे नेमकं घडलंय काय? पूजा मोरेंचा पीएमओ पर्यंत गेलेला एक व्हिडिओ त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी कसा कारणीभूत ठरलाय, नेमकं पडद्यामागे काय काय घडलं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. पूजा मोरे शेतकरी कुटुंबातल्या पूजा या त्यांनी केलेल्या आंदोलनांमुळे सातत्याने चर्चेत राहिलेल्या आहेत. त्यांची राजकीय आणि सामाजिक सुरुवात ही मराठा क्रांती मोर्चापासून झाली. मुंबई येथील मराठा क्रांती मोर्चाचं प्रतिनिधित्व करताना त्यांनी केलेल्या भाषणाची त्यावेळी विशेष चर्चा झालेली. याशिवाय दोन हजार सतरा मध्ये राज्यातल्या सगळ्यात कमी वयाच्या पंचायत समिती सदस्य म्हणून त्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केलेला. राजू शेट्टींनी त्यांना युवा प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सुद्धा सोपवलेली. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना पूजा मोरे यांनी पीक विमा आणि कर्जमुक्तीसाठी थेटपणे फडणवीसांच्या महाजनादेश यात्रेला विरोध केला होता. त्याचसोबत दोन हजार वीस मध्ये जेव्हा पंजाब आणि हरियाणातले शेतकरी दिल्लीच्या सीमेवर केंद्र सरकार विरोधात आंदोलन करत होते तेव्हा पूजा मोरे यांनी आंदोलनस्थळी जात जे भाषण केलेलं त्यातनं थेट मोदी सरकारला धारेवर धरलं होतं. त्यांच्या या भाषणाची सुद्धा चर्चा झालेली. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये मात्र त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पण विधानसभेच्या तोंडावर संभाजीराजे छत्रपती यांनी पूजा मोरे यांना स्वराज्य पक्षात घेत गेवराईतनं त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली. आता त्या निवडणुकीत मोरेंचा पराभव झाला आणि त्यानंतर आता थेटपणे भाजपकडनं त्या महानगरपालिकेच्या मैदानात उतरल्या होत्या. पण मधल्या काळात बऱ्याच घडामोडी घडल्या. पूजा मोरेंचा विवाह हा स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव यांच्याशी झाला. त्यानंतर पूजा मोरे या पुण्यामध्ये स्थायिक होत त्या धनंजय जाधव फाउंडेशनच्या अध्यक्षा सुद्धा झाल्या. दरम्यानच्या काळात महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यांसमोर ठेवत या जोडीनं प्रभाग क्रमांक एक कळस धानोरी लोहगाव इथल्या लोकांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं, ज्यामध्ये तब्बल पाच हजार किलो चिकन वाटप हा उपक्रम चर्चेत आला. मेथीच्या जुड्यांचं वाटप, देवदर्शन, वेगवेगळ्या स्पर्धा, दहीहंडीचं आयोजन, होम मिनिस्टरचा कार्यक्रम अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा या दोघांचा प्रयत्न होता. दरम्यानच्या काळात त्यांनी वेगवेगळ्या पक्षातनं उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, ज्यात सगळ्यात जास्त प्रयत्न भाजपकडनं उमेदवारी मिळवण्यासाठी झाले.
भाजपचे स्थानिक नेते अनिल टिंगरे यांच्या मध्यस्थीतनं आणि भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांच्या प्रयत्नातनं पूजा मोरे यांना अखेर भाजपची महानगरपालिकेसाठीची उमेदवारी मिळाली असं सांगण्यात येत आहे. पण महानगरपालिकेसाठी त्या प्रभाग क्रमांक एक मधून इच्छुक असताना त्यांना प्रभाग क्रमांक दोन मधनं उमेदवारी मिळाली. त्यांनी तिथनं अर्ज सुद्धा दाखल केला, मोठा जल्लोष सुद्धा केला. पण हा जल्लोष काही तासांसाठीच होता, कारण उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अवघ्या दोन दिवसांच्या आत त्यांना उमेदवारी अर्ज माघारी घ्यावा लागला. आता थेट अर्ज माघारी घ्यावा लागला असं पूजा मोरेंसोबत नेमकं घडलं काय? तर त्यांना भाजपकडनं उमेदवारी मिळाल्याच्या आणि त्यांनी अर्ज भरल्याच्या बातम्या, फोटो जेव्हा माध्यमांमध्ये आले तेव्हापासूनच भाजपचे कार्यकर्ते पेटून उठले होते. सोशल मीडियावर अनेकदा भाजपची आणि हिंदुत्ववादाची बाजू मांडणाऱ्या शेफाली वैद्य यांनी सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलं की येत्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये माझ्या आणि आपल्यापैकी अनेक लोकांच्या आवडत्या पक्षानं निष्ठावंतांना डावलून बाहेरून आयात केलेल्या कचऱ्याला तिकीटं दिली. त्याचा समर्थक आणि मतदारांना आलेला सात्विक संताप सोशल मीडियावर सर्वत्र दिसतोय. पण नुसता सोशल मीडियावर जळफाट करून काही होत नाही. याला उपाय एकच आहे, स्वच्छ राजकारणाची चाड असलेल्या मतदारांनी अशा संधी साधू, तोंडाळ, जातीयवादी उमेदवारांना नाकारणं, मग तो त्यांच्या आवडत्या पक्षाचा का असेना, त्याबद्दल अपराधी वाटण्याचं काहीच कारण नाही. पण आपण केवळ राजकीय पक्षांना दोष देऊ शकत नाही. विनेबिलिटी हा फॅक्टर सगळेच पक्ष वापरतात. आता मतदारांनीच दाखवून दिलं पाहिजे की पूजा जाधव सारख्या संधी साधू, देशद्रोही, हिंदुत्वद्रोही व्यक्तीला मते न देऊन की त्यांना थोडी तरी मूल्यांची चाड आहे. पूजा जाधव निवडून आली तर मी तर म्हणेन की मतदार मूल्यांची चाड न ठेवणार आहे आणि म्हणून राजकीय पक्ष इतक्या निर्लज्जपणे पहलगाम हल्ल्यावर प्रश्न उठवणाऱ्या संधी साधू व्यक्तीला तिकीट देऊ शकतात. आता अशा शब्दात शेफाली वैद्यांनी संताप व्यक्त केला, तर भाजपच्या इतर अनेक कार्यकर्त्यांनी राहुल गांधींच्या सोबतचा पूजा मोरेंचा फोटो पोस्ट केला. दुसरीकडे मराठा आरक्षणावेळी पूजा मोरेंनी देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना केलेल्या देवेंद्र फडणवीस आम्ही आरक्षण मागतोय तुझी बायको नाही या वक्तव्याचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. आता पूजा मोरे यांचे पती धनंजय जाधव यांच्याकडनं आरक्षणासंबंधी बोलणारी महिला पूजा नाहीये असा दावा करण्यात येतोय. पण पूजा मोरे यांच्यावरती आणि त्यांना तिकीट देणाऱ्या भाजप नेत्यांवर मात्र मोठ्या प्रमाणात टीका ही होतीये. पण या सगळ्या गोष्टींमध्ये केंद्रबिंदू ठरलाय तो पहलगाम हल्ल्यावरती पूजा मोरे यांनी केलेला व्हिडिओ. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तिथल्या पीडितांनी सांगितलं होतं की दहशतवादी हे लोकांना मारताना त्यांचा धर्म विचारत होते. तुम हिंदू हो क्या असा प्रश्न विचारून एक एकाला मारलं जात होतं. एकीकडं दहशतवाद्यांनी धर्म पाहून केलेल्या या कृतीमुळे देशभरात संतापाची लाट उसळलेली, पण त्याचवेळी पूजा मोरे आणि त्यांचे पती धनंजय जाधव हे हनीमूनसाठी काश्मीरला गेलेले. त्यांना जेव्हा हल्ल्याची माहिती मिळाली तेव्हा ते मदतीसाठी रस्त्यावर उतरले. त्यावेळी पूजा मोरे यांनी एक लाईव्ह केलं होतं, ज्या लाईव्ह व्हिडिओमध्ये त्या म्हणाल्या होत्या की त्यांनी मारण्याआधी विचारलं तुम्ही हिंदू आहात का? हिंदूंना मारलं आणि मुस्लिमांना नाही मारलं हा मेसेज भारतात जातोय, पण असं नाहीये. मी सकाळपासून काश्मीरमध्ये आहे, मी हिंदू आहे, परंतु मुस्लिम बंधू सगळे आमच्या सोबत आहेत. त्यांना हिंदूंपासून धोका नाहीये आणि आपल्याला मुस्लिमांकडून काही धोका नाहीये. आतंकवाद्यांची जी इच्छा आहे की काश्मीरमध्ये लोक यायला नको, त्यांना आपल्याला दाखवायला हवं. प्रत्येक काश्मीरी हिंदू असेल किंवा मुस्लिम, तो पर्यटकांसोबत आहे. आमचा जो ड्रायव्हर आहे त्याने आम्हाला सांगितलं की माझा जीव देईल पण तुम्हाला काही होऊ देणार नाही. हे भारताचं बंधुत्व आहे. पूजा मोरेंचा हा व्हिडिओ त्यावेळी बराच चर्चेत आला होता. एकीकडे दहशतवाद्यांनी हिंदूंना धर्म विचारून मारलं अशा प्रकारची पीडितांची वक्तव्य येत असताना असं काही झालं नाही असं पूजा मोरेंचं म्हणणं होतं. थोडक्यात एकीकडे मोदी सरकार आणि भाजप धर्म विचारून मारणाऱ्या दहशतवाद्यांना सोडणार नाही असं म्हणत असताना पूजा मोरेंनी मात्र धर्म विचारून काही दहशतवाद्यांनी मारलं नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यांना भाजपकडनं उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांचा हाच व्हिडिओ व्हायरल झाला. आम्ही आमच्या नेत्यांवरची टीका सहन करू पण भारतद्रोही वक्तव्य सहन करणार नाही असं म्हणत भाजप कार्यकर्त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला आणि सूत्रांनी जी काही माहिती दिली आहे त्यानुसार हाच व्हिडिओ थेटपणे पीएमओ पर्यंत पोहोचला आणि त्यानंतर पीएमओ कडून आदेश आल्यानंतरच पूजा मोरे यांना अर्ज माघारी घेण्यासाठी सांगण्यात आलं अशी माहिती देण्यात येते. एका बाजूला उज्ज्वला गौड यांच्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्या महिलेला उमेदवारी दिली नाही, पण मोदी, फडणवीस आणि भाजपवरतीच टीका करणाऱ्या पूजा मोरेंना उमेदवारी कशी काय दिली असं म्हणत भाजपच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावरनं टीकास्त्र डागलं होतं. पण त्यात थेट पीएमओ पर्यंत व्हिडिओ गेल्यानं पूजा मोरे यांना अखेर माघार घ्यावी लागली. पूजा मोरे यांनी पत्रकार परिषदेत दावा केलाय की मी एका टीव्ही डिबेटमध्ये म्हणाले होते की धर्म विचारून मारलं असेल तर ही गोष्ट निषेधार्ह आहे. अर्ज मागे घेताना त्या असं म्हणाल्या की माझ्यावर कुणाचाही दबाव नाहीये, मी पक्षाच्या हितासाठी आणि हिंदुत्वासाठी अर्ज माघारी घेतेय. मी आता भाजपची झालीये, इथून पुढे भाजप आणि हिंदुत्वासाठी काम करणार आहे. आता पूजा मोरेंनी अर्ज जरी मागे घेतला असला तरी भाजप कार्यकर्त्यांमधला रोष हा अजूनही कायम आहे. त्यांना उमेदवारीच का दिली असा प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे आता भाजपकडनं पूजा मोरेंच्या उमेदवारीबद्दल काय स्पष्टीकरण देण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण पूजा मोरेंना दिलेली उमेदवारी, मग व्हायरल झालेला व्हिडिओ आणि त्यांनी माघारी घेतलेला अर्ज या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.